प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवारांचं या ठिकाणी आपल्याला ओळख करून देतो आहे. प्रभाग क्रमांक एकमधून शुभम सुधाकर जावळे आपल्यासमोर आहेत. अ, प्रभाग क्रमांक एकमधून सौभाग्यवती मनीषाताई माळी, प्रभाग क्रमांक तीनमधून रविदादा सोनवणे, प्रभाग क्रमांक तीनमधून सौभाग्यवती दीपाली माळी व आपल्या सर्वांच्या परिचयाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्यामलताई झामरे. जसं की आपल्याला माहिती आहे की येत्या दोन तारखेला आपण नगर परिषदेच्या मतदानासाठी जाणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीने एक नवीन तरुण, तडफदार, डायनॅमिक, एज्युकेटेड टीम एकवीस लोकांची आपल्यासमोर दिलेली आहे. सर्वकष ही टीम आहे. याच्यामध्ये सर्व सामाजिक गणिताचा व्यवस्थित असा सेटल केलेला आहे. आपण आमचे एकवीस नगरसेवकाचे उमेदवार जर बघितले तर सर्वांकष उमेदवार आपल्यासमोर देण्याचा भारतीय जनता पार्टीने प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एज्युकेशन आणि यंग हे दोन क्रायटेरिया पण त्याच्यामध्ये होते आणि आपल्यासमोर जी टीम आहे ती एक डायनामिक टीम दिलेली आहे. माझी सर्वांना विनंती असणार आहे की प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवरील बटन.